नमस्कार सर.
नमस्कार.
सर, आपला परिचय द्या.
मी राजीव बाबरे.
राहणार?
राहणार आतपुरी, तालुका जिल्हा यवतमाळ.
सरांच्या शेतामध्ये पाहत आहेत शेतकरी मित्रांनो की त्यांनी तूर या पिकाची लागवड केली आहे. तर त्यांच्या तुरीला इतका माल आला आहे, तुम्ही पाहू शकता. तर सरांकडून आता तुरीबद्दल माहिती घेऊया. सर, आपण कोणत्या जातीची तूर लावलेली आहे?
सर, मी ही पंचगंगा म्हणून व्हेरायटी आहे.
हो.
हिची लागवड मी जवळपास 22 जूनला केलेली आहे.
हो.
सोयाबीनमध्ये.
सोयाबीनमध्ये.
यात सोयाबीन पण होतं आणि त्यात तुरीची लागवड केलेली आहे.
सर, किती क्षेत्रावर तुम्ही तुरीची लागवड केली आहे?
तर हे क्षेत्र जवळपास 3-3.5 हेक्टरचं क्षेत्र आहे.
यामध्ये सोयाबीन सुद्धा पीक घेतलेलं आहे सरांनी.
हा, सोयाबीन पण घेतलेलं आहे.
तर सर, तुम्हाला यामध्ये अनुभव सांगा सर तुरीबद्दल तुम्हाला.
अनुभव सांगायचं झालं तर यावर्षी मी पहिल्यांदाच ही पंचगंगा व्हेरायटी फक्त एक बॅग म्हणून अनुभवासाठी लागवड केलेली आहे. पण आज पाहता तुरीची कंडिशन म्हणा किंवा पोझिशन एवढी एकदम जबरदस्त आहे की भरघोस याला फळफांद्या आणि माल लागलेला आहे.
सर दाखवत आहे, बघा.
भरपूर फळफांद्या आणि हे माल लागलेला आहे याला.
बघा मित्रांनो. सर, आपण यांना पाणी दिलं आहे का या तुरीला?
हा, एक पाणी दिलेलं आहे. ज्यावेळेस ही म्हणजे आपण अंड्यावर म्हणतो किंवा शेवऱ्यावर म्हणतो, शेवऱ्यावरून जे फुलधारणा होते साधारणतः एक 5-10%, त्यावेळेस एक पाणी दिलं आहे.
हो. आणि खत व्यवस्थापन सर?
खत व्यवस्थापन, हा दोन डोस दिलेले आहे खताचे.
कोणते खत दिले होते सर?
सुरुवातला 20-20-0-13 आणि सेकंड डोस जो आहे तो DAPचा दिलेला आहे.
आणि फवारणी?
फवारण्या त्याला चार फवारण्या झालेल्या आहे सर आतापर्यंत.
चार फवारण्या झाल्या आहेत.
एक कळी अवस्था म्हणजे कळी म्हणजे अंड्यावर असताना किंवा शेवऱ्यावर असताना एक पहिली फवारणी झालेली आहे. एक कीटकनाशक, त्यासोबत <clears throat> फुटवे वाढण्यासाठी आणि फळधा किंवा फुलं, फुलाचे पर्सेंट म्हणजे हे वाढण्यासाठी संख्या आणि एक बुरशीनाशक असं एक असा एक डोज करून पहिली फवारणी केलेली आहे.
हो. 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 हो.
त्यानंतर मी 15 दिवसांनी सेकंड म्हणजे दुसरी फवारणी घेतली आहे. आणि
सर, आपल्या क्षेत्रातली थोडं तूर दाखवताय का, कशी तूर हे झालेली आहे? पहा पहा मित्रांनो, कशी तूर त्यांची आलेली आहे, कशा कंडिशनला तूर आलेली आहेत, पूर्ण झोपलेली आहेत त्यांची तूर.
सध्या ह्या पोझिशनमध्ये शेंगा जवळपास
तुरीची अवस्था बघता सर, आपल्याला असं वाटेल का एकरी किती उत्पन्न देऊ शकेल ही तुरीची अवस्था पाहता आजच्या कंडिशनला?
माल ही जी आजच्या कंडिशनला कसं आता हे फळफांद्या आणि जे माल लागलेला आहे या हिशोबानं कमीत कमी एकरी 6-7 क्विंटल तरी उतारा यायला पाहिजे, असं एक अंदाजी आहे. आणि हे फर्स्ट टाईम लावल्यामुळे ही व्हेरायटी आपण काढल्याशिवाय एक टेंटेटिव्ह अंदाज सांगत आहो मी, 6 ते 7 क्विंटलची अपेक्षा आहे.
हो.
त्यापेक्षाही जास्त होऊ शकते.
तर शेतकरी मित्रांनो, आपण यांच्या तुरीचे थोडंसं हे बघूया की कोणत्या परिस्थितीत त्यांची तूर आलेली आहे बघा. ही तूर आहेत पंचगंगा, दप्तरी पंचगंगा, लक्ष्मी, सॉरी, लक्ष्मी पंचगंगा. खूप छान तूर आली आहे सर. धन्यवाद सर.
धन्यवाद, नमस्कार.